सोलापूरच्या कल्पक तरुणांनी विकसित केले श्रुती ए आय ॲप, जगभराची माहिती मिळणार एका क्षणात.
मोबाईल समोर ठेवून एखादा प्रश्न विचारताच त्या प्रश्नाचं सविस्तर उत्तर आणि दैनंदिन जीवनातील संपूर्ण उपयुक्त माहिती क्षणात उपलब्ध करून देणारं श्रुती डॉट ए आय हे ए आय तंत्रज्ञानावर आधारित मोबाईल ॲप सोलापूरच्या तरुणांनी विकसित केलं आहे. याबाबतची अधिक माहिती बुधवारी पत्रकार परिषदेत देण्यात आली. श्रुती डॉट ए आय या ॲपद्वारे दैनंदिन जीवनातील कोणतीही माहिती अथवा समस्या किंवा प्रश्न या ॲपमध्ये तोंडी किंवा छायाचित्रांद्वारे विचारल्यास त्यासंबंधीची आपल्या शहरासह जगभरातील अत्यंत उपयुक्त माहिती आणि विस्तृत माहिती क्षणार्धात नागरिकांना उपलब्ध होणार आहे. या ॲपद्वारे नागरिकांना अतिशय सोप्या पद्धतीनं ही संपूर्ण मोफत माहिती मिळणार आहे. सोलापुरातील प्रकल्प अभियंता पूजा पाटील अथणी, अभियंता स्वप्नाली धोत्रे, गायत्री गुडूर, प्रणाली गुजर, एच आर सुरेश वन्नम, भाग्यश्री गंजी, विनायक सापा, शिरीष बेत यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या उपयुक्त अशा ए आय ॲपची निर्मिती केली आहे. या ॲपमध्ये गृहपाठाचं छायाचित्र अपलोड केल्यास गृहपाठातील प्रश्नांची देखील उत्तरं त्वरित मिळणार आहेत. एखादी वस्तू सोलापूर शहरात किंवा जिल्ह्यात कुठे मिळते असा प्रश्न या ॲपमध्ये विचारल्यास त्या वस्तूची आणि संबंधित ठिकाणांची माहिती देखील इथं उपलब्ध होणार आहे. शहरी भागातील नागरिकांप्रमाणेच ग्रामीण भागात प्रगतिशील शेती करण्यास उत्सुक असलेल्या तरुणांकरता हे ॲप मोफत मार्गदर्शन करणार आहे.
श्री साई टेक्नॉलॉजी आमची कंपनी सोलापूरमध्ये I T company आहे, जी यू एस बेस्ड आहे आणि या कंपनीमध्ये आम्ही सोलापूर इंजिनियर्सनी Shruti dot A I app launch केलेला आहे. हा ॲप तुम्हाला लाईक ओपन ए आय, तुमचे ग्रॉक असेल, परप्लेक्सिटी, सो ऑल या ॲपसारखेच असतील, but it is build in Solapur for Indian peoples. Means आपल्याला यामध्ये कोणतेही सबस्क्रिप्शन घ्यायची गरज नाही आहे, कोणतेही पैसे इन्व्हेस्ट करायची गरज नाही. हे ॲप तुम्हाला तुमच्या day to do day activities असतील त्यामध्ये हेल्प करेल. जसं काही तुम्हाला जवळपासचे रेस्टॉरंट शोधायचे आहेत, तुम्हाला तुमच्या मुलाचा होमवर्क घ्यायचा आहे, तुम्ही जस्ट इमेज क्लिक करून श्रुती ए आयला द्या आणि श्रुती ए आय तुम्हाला या गोष्टींसाठी मदत करेल. तुम्हाला जर फार्मर्स आहेत, फार्मर्सला हे ॲप हेल्पफुल आहे, कारण सपोज त्यांना त्यांच्या शेतामधला फोटो त्यांनी काढून श्रुती ए आयला अपलोड करा. श्रुती ए आय त्या मातीचा पी एच लेवल अंडरस्टँड करून त्या मातीमध्ये कोणते क्रॉप घेऊ शकता, त्या एन्व्हायरमेंटमध्ये काय वेदर आहे, त्या वेदरला अनुसरून कोणते पिकं तुम्ही घेऊ शकता, किंवा एखाद्या पिकावर रोग पडला असेल त्याचा फोटो काढून श्रुती ए आयला दिलं तर ते सांगेल की हा रोग कोणता आहे, याला आपण कसे हँडल करू शकतो, कोणते कीटकनाशकं फवारू शकतो.
नागरिकांनी प्ले स्टोअरवर श्रुती डॉट ए आय असं सर्च केल्यास हे ॲप मोफत डाउनलोड करता येणार आहे, असं S S T India chief operating officer Jayant Aken यांनी यावेळी सांगितलं. या पत्रकार परिषदेस प्रकल्प S S T India chief operating officer Jayant Aken, अभियंता पूजा पाटील अथणी, अभियंता स्वप्नाली धोत्रे, गायत्री गुडूर, प्रणाली गुजर, एच आर सुरेश वंदम, भाग्यश्री गंजी, विनायक सापा, शिरीष बेत आदी उपस्थित होते.